नमस्कार सर्वांना. या ठिकाणी सर्वप्रथम बघितलं तर कापसाचे बाजारभाव आपण बघणार आहोत. कोणत्या मार्केटमध्ये कापसाला काय बाजारभाव आहे आपण ते डिटेलमध्ये बघूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. यानंतर बघितलं तर देऊळगाव राजामध्ये जास्तीत जास्त 7,500 रुपये, उमरेडमध्ये बघा जास्तीत जास्त 7,200 रुपये प्रति क्विंटल कापूस मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी उमरेडमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर बघितलं तर जे पुढची बाजार समिती घाटंजीमध्ये जास्तीत जास्त 7,500 रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी कमीत कमी 7,250 रुपये मार्केट आहे. या ठिकाणी जर बघितलं तर बाजारभाव थोडी सुधारणा आहे. आष्टी वर्धामध्ये जास्तीत जास्त 7,250 रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी आहे. या ठिकाणी 237 क्विंटलची आवक आलेली आहे. यानंतर अमरावतीमध्ये जास्तीत जास्त 7,250 रुपये मार्केट आहे. या ठिकाणी 55 क्विंटलची आवक आलेली आहे. एकंदरीत बघितलं तर जे मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी वाढताना आपल्याला पाहायला मिळत आहे. थोडे थोडे बाजारभाव कमीत कमी जे आहे या ठिकाणी 8,000, 9,000, 10,000पर्यंत गेले पाहिजे, तरच शेतकरी मित्रांना परवडेल आणि आजचे दिन आले असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. धन्यवाद.